14 डिसेंबर पासून परभणी जिल्हा परिषद कार्यालयामध्ये महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटनेच्या वतीनं बेमुदत संप सुरू करून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय.
अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? एकच मिशन, हम सब.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटना जिल्हा शाखा परभणीतर्फे जुनी पेन्शन योजना तसेच इतर काही मागण्यांसाठी दिनांक 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संप घोषित केलेला आहे. त्याच्यामध्ये आमची जिल्हा शाखा परभणी संपामध्ये सहभागी आहे. आवाज होता आणि संपातील मागण्या, मुख्य मागणी जुनी पेन्शन योजना व तसेच इतर आणखी काही लेखाविषयक मागण्या आहेत.
जिल्हा परिषद लेखा कर्मचारी संघटना आमच्या या राज्य संघटनेने दिनांक आज 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संप या ठिकाणी पुकारलेला आहे. जुनी पेन्शन योजना सर्व 1 नोव्हेंबर 2005 नंतर जे कर्मचारी लागलेले आहेत त्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन कार्यरत करावी अशी या संपाची प्रमुख मागणी आहे. या मागणीसोबतच इतर काही आमच्या लेखा संघटनेच्या सुद्धा मागण्या आहेत. त्यामध्ये वेतनामध्ये ज्या काही त्रुटी झालेल्या आहेत सातव्या वेतन आयोगामध्ये, त्या त्रुटीची सुद्धा या ठिकाणी आमचा मागणी आम्ही राज्य संघटनेने केलेली आहे. त्यानंतर 10-20-30चा जे आश्वासित प्रगती योजनेचे लाभ आहे हे इतर कर्मचाऱ्याप्रमाणे आमच्या लेखा कर्मचाऱ्यांना सुद्धा 10-20-30 आश्वासित प्रगती योजनेचे लाभ आम्हाला मिळावे यासाठी सुद्धा आमचा हा बेमुदत संप या ठिकाणी पुकारलेला आहे.